नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आजचा सुंदर असा सुविचार आहे, जीवन हे कठीण आहे पण अशक्य नक्कीच नाही आहे. तर अशा सुंदर सुविचाराने आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर रेसिपी काय आहे ते तुमच्या लक्षात आलंच असेल. तर मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहेत शेवग्याच्या शेंगा. तर मी इथे अडीचशे ग्रॅम शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्या एक, एक इंच इतक्या कट करून घेतलेल्या आहेत. तर व्यवस्थित आपण याला धुवून घेऊयात आणि नंतर मी इथे कढईमध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते आपल्याला उकळून आपण ज्या शेंगा घेतलेल्या आहेत कट केलेल्या त्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. तर मी या सर्व शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता मी यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला या शेंगा ज्या आहेत त्या पन्नास टक्के आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. ते त्यासाठी मी इथे टाकत आहे थोडीशी हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता मिक्स करून झाकण ठेवून घेऊयात आणि आता आपण याला एक दहा मिनिटासाठी छान शिजवून घेऊयात. तर एक पन्नास टक्केच मी इथे शिजवून घेणार आहे आणि आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत, नाही तर त्याचा गाळ होऊ शकतो. तुम्ही कुकरलाही एक शिट्टी काढू शकता, पण कुकरमध्ये जास्त शिजल्या जातात, त्यामुळे मी इथे कढईमध्ये एक दहा मिनटं शिजवून घेणार आहे. एक दहा मिनटानंतर हे पाहू शकता तुम्ही, आपल्या शेंगा ज्या आहेत त्या पन्नास टक्के शिजलेल्या आहेत. खूप जास्त शिजवून घ्यायच्या नाही आहेत, अगदी फुटेपर्यंत त्या शिजवायच्या नाही आहेत आपल्याला. तर आता या शेंगा मी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मी घेणार आहे दोन चमचे तेल आणि त्यामध्ये आता आपल्याला टाकायची आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा जिरं. जिरंही छान तडतडल्यानंतर मी यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, तोही छान तडतडला की त्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा घेतलेला आहे. मी इथे एक मोठा कप कांदा घेतलेला आहे. दोन मीडियम साईजचे कांदे मी इथे चिरून घेतलेले आहेत. एक कप इतके ते बारीक चिरल्यानंतर भरलेले आहेत. तर तेही मी छान टाकून यामध्ये मिक्स करून घेतले. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपला कांदा लवकर परतण्यासाठी. तर आता हे व्यवस्थित आपण कांदाही छान शिजवून घेऊयात. त्याचा कलर चांगला सोनेरी रंग येईपर्यंत त्याला छान परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतल्यानंतर आपण यामध्ये अर्धा कप टोमॅटो टाकणार आहोत. तर इथे एक मीडियम साईजचा छोटा टोमॅटो घेतलेला आहे, एकच घेतलेला आहे, तो बारीक कट करून घेतलेला आहे. आणि आपल्याला इथे कांदा आणि टोमॅटो हे अगदी बारीक छान कट करून घ्यायचे आहेत. आणि हे पहा, एक तीन ते चार मिनिटानंतर व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला यामध्ये अद्रक, लसूण, खोबरं, सुकं खोबरं, कोथिंबीर याची मी छान पेस्ट करून घेतलेली आहे. तर आणि ती मी यामध्ये टाकलेली आहे. तर तीन चमचे मी याचं वाटण घेतलेलं आहे, सुकं वाटण, तर ते मी यामध्ये टाकलेलं आहे. तेही व्यवस्थित मिक्स करून घेते. एक अर्धा मिनिट याला परतून घेऊयात आणि एक अर्धा मिनिटानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे थोडीशी हळद, धना पावडर, जिरा पावडर, त्याचबरोबर मी इथे टाकणार आहे गोडा मसाला, थोडासा कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही मसाले जे आहेत ते कमी जास्त करू शकता. तेही व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपलं जे शेंगाचं पाणी होतं तर ते मी इथे थोडंसं मसाला परतण्यासाठी टाकलेलं आहे. तर मसाला खाली चिकटून बसू नये त्यामुळे थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा मी याला मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला व्य-, व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडंसं शिजवून घ्यायचा आहे हा मसाला. तर मी इथे झाकण ठेवून याला एक मिनिटभर छान शिजवून घेणार आहे. एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याला छान मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, आपला मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. आता एक अर्धा मिनिट याला छान परतून घेऊयात पुन्हा एकदा. आणि व्यवस्थित परतून झाले की आपल्याला ज्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, या शेंगा देखील मी यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याचं जे पाणी होतं शिजवून घेतलेलं पाणी तेही मी यामध्ये टाकलेलं आहे, ते आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे. तर तेही मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार टाकणार आहोत मीठ. त्यानंतर तेही मिक्स करून घेऊयात. तर ही भाजी ना खूप अप्रतिम लागते. अशा प्रकारे तुम्ही शेवग्याच्या शेंगाची भाजी जर केली नसेल तर नक्की करून पहा. तुम्ही नेहमी वाटण वाटून वगैरे शेवग्याच्या भाजी, शेवग्याचं कालवण करत असताल तर अशा प्रकारे देखील करून बघा. चपातीसोबत खूप अप्रतिम लागते ही भाजी, अगदी चमचमीत अशी चविष्ट अशी भाजी लागते. आणि पुन्हा एकदा मी याला छान कोथिंबीर टाकून एक पाच मिनिटांसाठी छान उकळी आणून दिली. उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये दाण्याचा कूट टाकायचा आहे. तर एक दोन चमचे मी इथे दाण्याचा कूट टाकणार आहे आणि पुन्हा एकदा याला छान मिक्स करून एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण याला शिजवून घेऊयात. आता मी येथे झाकण ठेवणार नाही आहे, तर असंच मी दोन मिनटं याला शिजवून घेणार आहे. आपली तर्री तर्री जी आहे ती छान टिकवून राहण्यासाठी आता मी झाकण न ठेवता याला व्यवस्थित शिजवून घेते. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी अगदी वेगळ्या प्रकारे तयार झालेली आहे. ही भाजी तुम्हाला कशी वाटते ती नक्की सांगा, नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी अत्यंत अप्रतिम लागते, नक्की करून पहा. केली तर मला कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त खात राहा. धन्यवाद.